तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आमच्या अक्षराचं लग्न आणि चालू झालेली सगळी तयारी जेवणाची. ऑलमोस्ट सकाळचे 9 वाजले आहेत आणि बघा शकतात तयारी झालेली आहे. भात पण झालेला आमचा आणि इकडे सगळं निम सांडण्याचे सगळं कार्यक्रम चालू आहे.
पप्पू बघ इकडे बघ.
मामा उचलता आणि व्हिडिओ टाकूचो असता, अशी पद्धत आहे आमच्याकडे मांडवावर. त्याला मस्त कॅच केला. आम्ही निघाला बाजारात जाऊ, मी आणि अमलो. छोटा मोठा सामान आणि महिलांसाठी आमच्या गजरे घेऊन इला आपण घरात. तर गेला नाव आणूक सोनूकडे, तर सोनूच्या औषध आपल्याला दिलेल्या मस्तपैकी असा शेवयो आणि रस. मी ते इले खाऊन, पण अमलो काय खातलो, अमलो तो उपाशी होतो म्हणता माका वडो होता, आपण जाऊन वडो खाला मस्तपैकी बघू शकतात. विजयदादाकडे इलो नवरदेव आणि बसलो आता जाणवशाक. तर जाऊया आता लग्नाक. पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की भेट द्या. चला आता वराती. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नंतर गेलो आपण वरातीक. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.